Manikrao Kokate यांच्या विरोधात याचिका करणारे शरद शिंदे उपोषण करणार आहेत. अठरा तारखेला नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषणाचं हत्यार उपोषणार आहेत. तर मंत्री कोकाटेंना पदावरून हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सिन्नरच्या मतदारांना स्वच्छ चरित्राचा आमदार मिळावा यासाठी आता लढा देणार असल्याची माहिती मिळतीये. तर न्यायालयीन लढाईसह रस्त्यावरची लढाई लढणार असल्याची शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
सिन्नरकरांचं असं म्हणणं आहे की असा चिटर आमदार आम्हा सिन्नर तालुक्याला नको आहे. कोर्टाने, न्यायदेवतेने जी त्यांना दोन वर्षाची सजा दिलेली आहे त्याप्रमाणे माणिकरावजी कोकाटे यांना आमदार, खासदार आणि मंत्रिपदावर राहण्याचा कुठलाही अधिकार राहिलेला नाही. कारण कायद्यामध्ये असं आहे, दोन किंवा दोन वर्षापेक्षा जर जास्त स- सजा झाली असेल तर ती व्यक्ती आमदार, खासदार आणि मंत्रिपदावर राहत नाही. म्हणून माणिकरावजी कोकाटे यांचं आमदारकी पद बरखास्त झालेलं आहे. तर कोर्टाने, न्यायदेवतेने दिलेल्या त्या न्यायाचा आम्ही सन्मान करतो आणि त्याची अंमलबजावणी तात्काळ शासनाने करावे अशी आमची विनंती आहे.